चोपडा तहसील येथे महाराष्ट्र दिनानिमित्त आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, विविध विभागांचे विभाग प्रमुख, राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी जितेंद्र वलटे यांनी पोलीस संचलन केलं. तसेच ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत सादर करण्यात आलं. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
आज महाराष्ट्र दिन. प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाला अभिमान वाटावा, स्वाभिमान वाटावा असा हा महाराष्ट्र दिन आहे. या महाराष्ट्र दिनाच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. हा महाराष्ट्र दिन ज्यावेळेला महाराष्ट्राची स्थापना झाली 1 मेला 1960ला, तेव्हापासून महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. 60पासून महाराष्ट्राची प्रगती, महाराष्ट्र संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम करतो. समृद्ध महाराष्ट्र, सक्षम महाराष्ट्र, विचारांची देवाणघेवाण करणारा महाराष्ट्र माझा, हा दिल्लीचे तख्त राखतो असा आमचा महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्राच्या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, माजी आमदार लता सोनवणे यांच्या वतीने मनापासून 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा. कामगार, संपूर्ण जगामधल्या कामगारांना त्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी संघर्ष केला, या संघर्ष म्हणून हा 1 मे जो दिन आहे हा संपूर्ण जगामध्ये कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्यांसाठी सारे कामगार हा संघर्ष करत असताना म्हणून जगामध्ये हा कामगार दिन साजरा करतो. त्या संपूर्ण कामगार बांधवांनाही आजच्या दिवसाच्या मनापासून शुभेच्छा.